माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात. तब्बल 4 दशकानंतर भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. गतस्मृतींना दिला उजाळा. येवला तालुक्यातील अंदरसूल येथील मातोश्री विठाबाई चव्हाण विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 40 वर्षांनी शाळा भरवीत जुन्या आठवणींना उजाळा दिला. सन 1985 1986 साली इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेतलेल्या सुमारे 80 माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी मंगळवार दिनांक 15 रोजी एकत्रित येत तत्कालीन शिक्षकांसमवेत स्नेहसंमेलन मेळाव्यास मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. प्रारंभी आपल्यातील दिवंगत शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच पहलगाम हल्ल्यात मृत पावलेल्या बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शाळेच्या मैदानात सामूहिक प्रार्थना व राष्ट्रगीताने कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वर्गातील बाकावर बसून शिक्षकांकरवी अभ्यासाचे धडे गिरवत गतस्मृतींना उजाळा दिला. यावेळी स्थानिक तसेच विविध क्षेत्रातील नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असणाऱ्या शिक्षक, प्राध्यापक, अधिकारी, अभियंता, व्यावसायिक तसेच सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय क्षेत्रातील माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांची आस्थेवाईकपणे विचारपूस करीत सध्या कार्यरत असलेल्या नोकरी व व्यवसायासंबंधी परिचय केला. आपल्याला शिक्षणरूपी ज्ञान देणाऱ्या गुरुजनांप्रती विद्यार्थ्यांनी कृतज्ञता व्यक्त करीत विद्यालयाची प्रतिमा भेट दिली. दरम्यान शैक्षणिक काळातील जुन्या आठवणीत रममाण होताना शिक्षक व विद्यार्थी भावूक व आनंदी झाले. प्रदीर्घ काळानंतर शालेय मित्र व शिक्षकांच्या भेटीने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसंडून वाहत होता. सुसवानी माता मंदिर येथे स्नेहभोजनाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक अरुण भांडगे, धनसिंग सूर्यवंशी, चंद्रकांत थोरात, कारभारी देवरे, शांताराम मराठे, तुकाराम शेरमाळे, श्रीराम पवार, CP More आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
1985-86 साली SSC झालेली आमची बॅच आमचं बालपण ह्या गावात सोडून गेलं होतं. परत एकदा आम्ही एक दिवसाची शाळा भरवून आमचं बालपणाचा दिवस आम्ही सगळ्यांनी आज अनुभवला आणि आज आमचा आनंद द्विगुणित झाला. आमचे सर्व शिक्षक आमच्या विनंतीला मान देऊन इथं आमच्यात आज उपस्थित आहे, त्याबद्दल मी सर्व ग्रुपच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच पुढील वर्षीसुद्धा असाच कार्यक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन देतो आणि परत एकदा इथं उपस्थित असलेले सर्व माझे वर्गमित्र आणि मैत्रिणी यांना मनपूर्वक आभार, कारण त्यांची उपस्थिती नसती तर आमचा हा कार्यक्रम यशस्वी झाला नसता. आमचे आयोजक सतत या कार्यक्रमासाठी प्रयत्न करत होते, त्यांच्या अथक प्रयत्नातूनच हा कार्यक्रम साध्य झाला, सफल झाला. त्याबद्दलही मी आयोजकांचे आभार मानतो आणि परत एकदा सर्व उपस्थित लोकांना मी धन्यवाद देतो.
मी मोरे SK. आजचा कार्यक्रम खूपच मनाला समाधान देऊन जाणार आहे. पण आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी या माजी विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी आमचे सगळ्यांचे कैलासवासी हेड सर कैलासवासी BK Patil सरांची खूप आठवण झाल्याशिवाय राहत नाही. ते असायला पाहिजे होते. ते जर असते तर अधिक कार्यक्रमाला शोभा आली असती. एवढंच मला या.
नमस्कार, माझं नाव थोरात शारदा यशवंत. मी मातोश्री विठाबाई चव्हाण विद्यालयातील 1986च्या बॅचची 10वीची विद्यार्थिनी आहे. जेव्हा हा ग्रुप तयार झाला, ज्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी खूप पुढाकार घेतला, मेहनत घेतली, त्यामध्ये राजू लिंगायत असेल, दिलीप सोळसे असेल, जितेंद्र मुथा असेल, सुरेखा जहागीरदार असेल, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि स्थानिक अंदरसूलमध्ये राहणारे स्थानिक जे विद्यार्थी होते त्यांनी पुढाकार घेतला. ग्रुप तयार होऊन 6 महिनेच झाले आणि त्यातलं एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा मुलांचा, आमचा सर्वांचं गेट टुगेदरचा कार्यक्रम अतिशय नियोजनबद्ध, अतिशय सुंदर या सगळ्यांनी घडवून आणला. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. तसं आम्ही महिला वर्ग सगळ्या जबाबदाऱ्या कोणाच्या पूर्ण झाल्या आहे, कोणाच्या पूर्ण झाल्या नाही, पण आम्ही सगळे व्याप बाजूला ठेवून आजच्या दिवसासाठी खास वेळ काढून खूप कोणी लातूरहून आलं आहे, मी स्वतः नाशिकहून आले, लांबून लांबून सगळे मुलं आणि मुली एकत्र आल्या आणि आमचा आनंद शब्दात व्यक्त करता येण्यासारखा खरंच नाही आहे. खूप काही शिदोरी आम्ही आता सोबत घेऊन चाललो आहे, जी की पुढच्या 40 वर्ष पुरेल जर आयुष्य मिळालं तर.
कसे झाले तुम्हाला या सर्व मित्रांना भेटून, वर्ग मैत्रिणींना भेटून?
40 वर्षानंतर आम्ही बहुतेक एकमेकाला बघितले. म्हणजे 40 वर्षापूर्वी आम्ही जसे होतो तसे आमच्या नजरेत ती प्रतिमा आहे आणि ती बदललेली सगळी प्रतिमा आज आम्ही बघतोय. पहिल्यांदा तर आम्ही बोलून ओळखलंही नाही एकमेकाला, पण मग ओळख होत गेली आणि आता कदाचित हा ग्रुप आमचा असाच कायम राहील आणि आम्ही समाजाचे काहीतरी देणं लागतो हा प्लॅन आमच्या डोक्यात सगळ्यांच्या आहे. फक्त तो व्यक्त होईल आणि तो त्याची कार्यवाही लवकर होईल. समाजाच्या कुठल्या तरी घटकासाठी आम्ही नक्कीच चांगलं काही काम करू. सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी यात सहभाग घेतला, आयोजन केलं, त्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देते आमच्या सगळ्या भगिनींच्या वतीने. Thank you.
माझं नाव कांता जगताप. नमस्कार सगळ्यांना. मी कांता जगताप, तुमच्या 10वीच्या वर्गातील एक विद्यार्थिनी. आज इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा आपले सगळे चेहरे पाहून मन अगदी आनंद भरून आलं आहे. 35 वर्ष एका क्षणात गेल्यासारखं वाटतं, पण त्या वर्षांनी आपल्याला खूप काही दिलं. अनुभव, आठवणी, काही गमती, काही संघर्ष, पण या सगळ्यातूनही शालेय काळातलं निरागस मित्रत्व, हे हसणं खेळणं, शिक्षकांची शिक्षा आणि दंगामस्ती, हे सगळं अजूनही मनात ताजं आहे.
आज आपण सगळे वेगवेगळ्या वाटावरून आलो आहोत. कोणी शिक्षक, कोणी डॉक्टर, कोणी बिझनेसमॅन, कोणी आईवडील, कोणी आजोबा आजी सुद्धा. पण एक गोष्ट कायम आहे, आपली ओळख, आपलं दहावीचं मित्रमंडळ. या गेट टुगेदरचं आयोजन करणारे प्रत्येकाची मी मनापासून आभारी आहे. आपल्याला एकत्र आणून त्यांनी जुन्या दिवसांची आठवण ताजी केली. खरंच एक क्षण अमूल्य आहेत. माझी एकच इच्छा आहे, आपण दरवर्षी नाही पण निदान 2-3 वर्षांनी एकदा तरी असा गेट टुगेदर करू, जुना ग्रुप एकत्र राहू. शेवटी एक ओळ, शाळा संपली पण शाळेची माणसं अजूनही मनात जिवंत आहेत. धन्यवाद.
तर जे सांगा, आज 40 वर्षानंतर आज संपूर्ण हा विद्यार्थी समूह एकत्र आला आहे. आज शिक्षक पण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही यावरती?
1986 मातोश्री विठाबाई चव्हाण विद्यालय अंदरसूल या शाळेची ही बॅच आणि या विद्यार्थ्यांनी त्या काळामध्ये जे काही शिक्षण घेतलेलं आहे, जे काही एकत्र त्या ठिकाणी ते वावरलेले आहेत आणि दहावी सुटल्यानंतर ही पाखरं सर्व उडून गेली आणि उडून गेल्यानंतर एकमेकाच्या संपर्कामध्ये ठराविक विद्यार्थी किंवा ठराविक बंधू भगिनी येत होत्या. परंतु काही विद्यार्थ्यांना असं वाटलं की आपण सर्वांनी कधीतरी एकत्र आलो पाहिजेत आणि त्या दृष्टीने स्थानिक जे काही विद्यार्थी या ठिकाणी होते त्या विद्यार्थिनींनी लीड घेऊन या ठिकाणी हे गेट टुगेदर अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे. या गेट टुगेदरचा फायदा एक होतो की विखुरलेले पाखरे अनेक ठिकाणी असतात. वेळ प्रसंगाला त्या ठिकाणी कोणत्या वेळेला काय प्रसंग येईल कोणाला सांगता येत नाही, पण हे पत्ते किंवा हे ॲड्रेस किंवा फोन नंबर असतील तर आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आजचं हे गेट टुगेदर केलेलं आहे. आम्हाला शिक्षकांची आठवण ठेवून, वास्तविक आम्ही शिक्षक म्हणजे यायलाच नाही पाहिजेत किंवा त्यांचं गेट टुगेदर आहे, परंतु आमचं या ठिकाणी येणं का गरजेचं आहे हे त्यांनी सांगितलं की सर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे त्यावेळेला आम्हाला शिकवलं, परंतु मी असं म्हणेल आम्ही शिकवलं म्हणजे काय केलं, आम्ही पगार घेत होतो, आमचे ते कर्तव्य होतं, ते कर्तव्य आम्ही पार पाडलो. सर मग आम्ही आमच्या कर्तव्याला तुमच्या कर्तव्याला सलाम करतो आणि तुम्ही आमच्या कार्यक्रमाला हजर राहिलंच पाहिजेत आग्रह धरला. त्यांच्या विनंतीला मान देऊन आमचे बरेचसे शिक्षक दुरून या ठिकाणी आलेले आहेत. शिक्षक बंधू या ठिकाणी त्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा मान राखला, आमचा सन्मान केला. आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने आणि या विद्यार्थ्यांच्या वतीने या सर्वांचं आयोजकांचं, मी आयोजक याच्यामध्ये सर्वच आयोजक आहेत, एक ठराविक लोक आयोजक असं नाही आहे, पण जे स्थानिक होते त्या स्थानिक लोकांनी जास्त लीड घेतला, जे परगावला होते त्यांनीसुद्धा ऑनलाईन या ठिकाणी आपलं सहकार्य केलेलं आहे. पुनश्च एकदा या सर्व ग्रुपचं मी अभिनंदन करतो. मी असं म्हणेल, की या निमित्ताने हा ग्रुप एकत्र आलेला आहे, तर या ठिकाणी हा ग्रुप असाच राहावा आणि या ग्रुपच्या माध्यमातून ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या गावात आपण शिकलो, त्या शाळेचं त्या गावाकरता आपण काहीतरी केलं पाहिजेत या दृष्टीने या ग्रुपने प्रयत्न केला तर निश्चित ते एक चांगली गोष्ट होईल. आणि त्याकरता त्यांना जे काही सहकार्य पाहिजे असेल ते आम्ही शिक्षक वर्ग नेहमीच द्यायला तयार आहोत. पुनश्च एकदा या सर्वांचं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. धन्यवाद सर्वांच्या.
सरांनी आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने जे काही बोलले तेवढं पुरेसं आहे. आता मला सजेशन असं वाटतं, एकच फक्त दोन वेळेच फक्त मी सांगतो. या कार्याबरोबरच राष्ट्रीय कार्य आणि सामाजिक कार्य यांनी पुढे करावं आणि समाजासाठी योगदान करावं आणि अशीच युनिटी एकत्र ठेवावी. त्यात भानुदास दाभाडे, त्याचप्रमाणे लिंगायत हागवणे, त्याचप्रमाणे किशोर, तसंच दिलीप यांनी सगळ्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि आम्हाला सन्मान दिला. आता या गावाबद्दल बोलायचं, या विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं जर झालंच तर त्यांनी आम्हाला खूप रिस्पॉन्स दिला. खूप हुशार, चांगले कर्तृत्ववान विद्यार्थी आहे आणि त्यांनी खूप कार्य केलं आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडो एवढी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
मातोश्री विठाबाई चव्हाण विद्यालय अंदरसूल बॅच 1985-86 विद्यार्थी विद्यार्थी यांनी जे गेट टुगेदरचा प्रोग्राम आयोजित केला या चैतन्यमय ठिकाणी आणि ह्या निसर्गरम्य ठिकाणी आयोजित केला, त्या त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार प्रदर्शित करतो. त्या निमित्तानं 40 वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणीला उजाळा मिळाला, सर्वांच्या भेटी झाल्या, आदरानेच एक एक आदरयुक्त सोहळा पाहायला मिळाला. एक असा क्षण हा दुर्मिळच येत असतो आयुष्यामध्ये. तरी मी पुनश्च सर्व विद्यार्थी विद्यार्थीचा आभार व्यक्त करतो.
आजचा हा कार्यक्रम खरोखर अतिशय स्तुत्य आहे. आधी मायाशक्ती कोटमगावचे देवी माता कालभैरवनाथ यांच्या पावन पवित्र भूमीमध्ये आम्हाला या गटाने पुन्हा एकदा बोलवलं, आमचा सन्मान केला आणि आमचा सत्कार केला. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे अशी, आम्ही आज कणभर पेरलं असेल त्या वेळेला, पण आज ते मनभर उगवलं. सर्व मुलांची भौतिक आध्यात्मिक सगळी प्रगती पाहून, त्यांचा अशी झालेला विकास पाहून आम्ही सर्व संतुष्ट झालो. खूप खूप आनंद वाटला. इथून पुढे अशी त्याची भरभराट हो, त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे मातृभूमीचे ऋण फेडावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.